बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथून. दिव्यांगांच्या साहित्य वाटपात दिरंगाई केल्याबद्दल सर्व दिव्यांग व्यक्तीचा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर आरोप करत पंचायत समिती कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा आंदोलन भर उन्हात करण्यात आले होते. गटविकास अधिकारी यांनी वरिष्ठांशी व डॉक्टर अमोल कोल्हेंशी चर्चा केली असून लवकरात लवकर साहित्य मिळण्याचे आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.
नाही, जे साहित्य आलेलं आहे खासदार निधीतून म्हणा किंवा आणि कुणाकडनं, तर आज समजा तुम्ही हा विचार करा ना, आज 3 हप्ते झाले, पाऊस पाणी चालू आहे. उद्या ते साहित्य खराब झाल्याच्या नंतर ते आम्हाला मिळालं काय आणि नाही मिळालं काय सारखंच आहे ना. मग कमीत कमी खासदार साहेबांचं असं म्हणणं आहे.
कोणते खासदार? कोण?
अमोल कोल्हे साहेबांचं असं म्हणणं आहे की जेणेकरून संपूर्ण पुणे जिल्ह्याचं साहित्य आलं का मग आम्ही ते वाटप करू आणि ते सुप्रियाताईंच्या कोडवर आलेलं आहे, त्यांनाही विचारणं महत्वाचं आहे.
हो हो
असं आता डिस्कशन झालंय.
मग अजून दिलं नाही का साहित्य?
नाही अजून. आता आम्ही अपंग सकाळी 9 वाजल्यापासून उपोषणाला बसलेलो आहे. काय दिव्यांगांना काय त्रास होतो, सरकारची स्कीम आहे नाही?
हो.
तर त्या केंद्र सरकारची स्कीम असल्यामुळे ते काय सांगतात, ते संपूर्ण
बसल्यानंतर गोटे साहेबांशी देखील बोललो, जे अलिमकोचे हेड आहेत त्यांच्याशी बोललो. ते थोड्या कार्यक्रमामध्ये आहे, त्यांना सगळी कल्पना दिलेली आहे, आता पण दिलेली आहे आणि 3 दिवसापूर्वी त्यांना कल्पना दिली होती. ते म्हणणे कार्यक्रम संपला की लगेचच मी तुम्हाला फोन करतो आणि कळवतो. खासदार महोदयांशी देखील बोलणं झालेलं आहे. आता मी चालले आहे प्राण साहेबांकडं, तर प्राण साहेबांना मी सगळा विषय सांगतो, प्राण साहेब देखील कलेक्टर साहेबांना फोन लावतील. आमची काय भावना आहे, आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, उन्हामध्ये बसू नका तुम्ही. आमचा 15 दिवसापासून पाठपुरावा सुरूच आहे. जो काही निष्कर्ष येईल, जो काही डिसिजन होईल तो आम्ही लवकरात लवकर आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही कळवू. पण आपण आता आपलं आंदोलन थांबवावं, उन्हामध्ये बसू नका, खाऊन घ्या आणि आपल्या आपल्या घरी जा. आम्ही लवकरात लवकर जो आहे निर्णय तो आपल्याला कळवू. आम्ही आपल्याला सहकार्य केले, आपण देखील आम्हाला सहकार्य करा ही आमची विनंती आहे.
धन्यवाद.
कोणाला काय बोलायचं का?
अपंग संघटनेचा
ते कोणाला मत मांडायचं का? मॅडमने सांगितलं त्याच्यावर काय कोणाचं म्हणणं आहे का?
या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं मॅडमनी जिल्हाधिकारी साहेब, जिल्ह्याचे सीओ, समाज कल्याण अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याची एक प्रत आपण आपल्याला ते संघटनेच्या आपल्या संघटनेला ते देणार आहे. त्यानुसार एक त्या 2-3 दिवसामध्ये एक काहीतरी ठोस निर्णय होऊन जाईल, साहित्य आपल्याला मिळून जाईल. जर साहित्य नाही मिळालं तर आपण ते साहित्य कसं द्यायचं याचंही आपण नियोजन करू. त्यामुळे इथं आलेल्याने असं समजायचं नाही की आपण आलोय आणि आता आपण मोकळं चाललोय. बेनिफिट काय त्याच्यामुळे सर्वांनी यावेळेस सहकार्य करायचंय आणि हे आंदोलन आपण आता स्थगित करत आहोत. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये हे आंदोलन संपण्यासाठी काय करायचं.
धन्यवाद, धन्यवाद.
जास्त वेळ उन्हात बसण्यापेक्षा त्यांना आपण थोडं सहकार्य करूया, त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया.
आता मी स्वतः खासदार साहेबांशी बोलले. येतोय का आवाज? आवाज येतोय का? आता येतोय का आवाज? आता आवाज येतोय ना? येतोय का?
बोला.
बोल रे बाळा.
आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. खूप दिवसापासून या ठिकाणी साहित्य येऊन पडले. 2022 रोजी ज्या वस्तूंसाठी फॉर्म भरले होते दिव्यांगाच्या साहित्य वाटपाबाबत, ते अद्यापही अजूनही 15-20 दिवस झाले या ठिकाणी येऊन पडले. ते खराब होत चालले उन्हा पावसाने, तरीही वाटत नाही. यासाठी आज हे आंदोलन चालू आहे.
कोण वाटप करून देत नाही आणि काय आहे काय नक्की?
खासदार अमोल कोल्हे.
काय करतात?
ते बोलतात की सगळ्या जिल्ह्याचं साहित्य येऊ द्या.
सर्व
जिल्ह्याचं साहित्य येऊ द्या.
आणि मग तुमची काय
तेव्हा सगळ्यांची आमची इच्छा आहे की आज वाटावं, आजच्या आज वाटावं.
आजच्या आज वाटावं असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
पण
ना, आणि जे घरी दिव्यांग आहेत त्यांना घरपोच पोचवावं साहित्य,
असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
पण हे देत नाही का शासन?
नाही, हे तारीख पे तारीख वाढवत चालले.
कोण वाढवतंय? कोण याला जबाबदारी आहे
तेच वाढवते. ते याच्या त्याच्यात खासदार अमोल कोल्हे बोलतायत ते सुप्रियाताईचं काम आहे, ते बोलतायत नंतर सगळ्याच.
अजून काय समस्या आहे तुमच्या?
अजून काहीच नाही, हीच आमची समस्या आहे. आणि जर आज वाटप नाही केलं, आता सकाळी 9 वाजेपासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
सकाळी 9 वाजल्यापासून चालू आहे का?
अजूनही आमच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही आहे. आणि आमची इच्छा आहे की जे घरी दिव्यांग आहेत, काही बेडवर आहेत, 100% अपंग आहेत, त्यांना जाग्यावर पोच करावं साहित्य,
असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
आणि का भेटत नाही साहित्य? काय याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
ते कारण त्यांनी अजूनही स्पष्ट केलेलं नाही, कारण काय आहे ते.
मग याला कोण सगळं साहित्य न देण्याला कोण जबाबदार आहे?
पण साहित्य येऊन पडलेलं आहे. साहित्य न देण्याला तेच जबाबदार आहेत खासदार.
कोण?
खासदार किंवा पंचायत समितीचे माणसं असतील, कोणी नेमलेले अधिकारी असतील, प्रशासनच म्हणायचं सगळं.
त्यांची हालत आहे.
आता जास्त गरज आहे ना.
त्यांना त्यांना जे दिव्यांग पण नाही त्याचे दुःख त्यांना कळतंय का?
गरज आता आहे आता नाही मग काय फायदा?
आता आम्हाला आमचं वाटत आहे ते आम्हाला आजच्या आज भेटलंच पाहिजे. जे जे लोक जे जे लांबच्या गावावरून आले ते लोक परत येऊ शकतात का?
कुठून कुठून आलेत लोक?
काही काही लोक भीमाशंकर वरून आलेली आहेत. हे आम आम दिव्यांगांना पण त्यांचा त्यांचं पोट भरण्यासाठी आज रोजी काही ना काहीतरी करायला लागते.